नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, यवतमाळ. आता आपण अत्यंत महत्त्वाची pavitra portal update आणि आपल्याला NOC मिळाली आणि रूपांतरित यादी आज लागणार हे ऑथेंटिकरित्या बघणार आहोत. बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही चॅनलला नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर नक्की करा. बघा, स्वतः मांढरे सर, suraj mandhare sir काय म्हणाले ते आपण बघणार आहोत. बघा, या ठिकाणी सूरज मांढरे सरांना एका विद्यार्थ्याने मेसेज केलेला आहे. बघ, केव्हाचा मेसेज आहे? टुडे म्हणजे आज, लक्षात घ्या, 12:50ला केलेला मेसेज आहे. आणि या मेसेजमध्ये काय विचारलेलं आहे ते बघा. आदरणीय मांढरे साहेब, मी 2017 तसे 2022मधील शिक्षक भरतीतील एक अभियोग्यताधारक असून 2017मधील शिक्षक भरतीच्या खूपच कटू आठवणींना बघता 2022ला याची पुनरावृत्ती होते का असे वाटू लागले होते. परंतु आपण संपूर्ण भरतीचा योग्य अभ्यास करून प्रक्रिया अतिशय सोप्या प्रकारे राबविली आणि त्यातूनच आज आमचे स्वप्न सत्यात उतरण्यापर्यंत वेळ आलेली आहे. त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि एकच विनंती की जर सर्व अडथळ्यांची संपूर्ण शर्यत पूर्ण झाली असेल तर यादीचा नक्की मुहूर्त कधी हे आपणाकडून जर कळाले तर संयम ठेवण्यास बळ मिळेल, अशी एक नम्र विनंती खूप चांगल्या शब्दामध्ये विद्यार्थ्याने, अभियोग्यताधारकाने मांढरे सरांना केलेली आहे. आणि मांढरे सरांनी दिलेला रिप्लाय आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर बघा काय म्हटलं आहे आणि विचारलं आहे, शेवटी काय विचारलं आहे की जर सर्व अडथळ्यांची शर्यत संपूर्ण शर्यत पूर्ण झाली असेल तर यादीचा नक्की मुहूर्त कधी हे आपणाकडून जर कळाले तर संयम ठेवण्यास बळ मिळेल. त्याला उत्तर दिलेलं आहे सूरज मांढरे सरांनी. मित्रांनो, अत्यंत गुड न्यूज आहे ती म्हणजे टुडे असं उत्तर दिलेलं आहे. आणि मग यांनी रिप्लाय दिला आहे की खूप खूप धन्यवाद सर. मित्रांनो, आज यादी फक्त कोणतीही तांत्रिक अडचण येऊ नये आणि तांत्रिक अडचणींना त्यांनी अगोदरच काय म्हणून सांगा दूर केलेलं असावं आणि म्हणून मांढरे सरांनी काय म्हणून टुडे असं उत्तर दिलेलं आहे. आणि ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, अत्यंत गुड न्यूज आहे. ईश्वरचरणी अशी प्रार्थना करूया की तुम्ही जे लोक वाट बघत आहात ते सगळे यादीमध्ये मला मिळावे आणि सर्वांच्याच घरी काय म्हणून सांगा आनंदोत्सव साजरा व्हावा असे मला वाटते. तर हे बघा, सूरज मांढरे सरांनी स्वतः सांगितलेलं आहे की यादी, रूपांतरित यादी आज लागणार आहे असे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण मोफत बॅच आपल्या चॅनलवर थर्ड tet TAT 2024 police भरती ही सायंकाळी दररोज 5 वाजता कंटिन्यू असते आणि सोबतच आपण पेड बॅचसुद्धा अत्यंत कमी फीजमध्ये TET 999 रुपयात सर्व विषयांसह इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, अंकगणित, मानसशास्त्र, परिसर अभ्यास, पेपर 1 आणि 2चा संपूर्ण सिलेबस याच्यामध्ये होईल आणि सोबत टेस्ट सिरीज तुम्हाला याच्यामध्ये इन्क्लूड राहील, ते फ्री मिळेल. आणि सोबतच शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TAIT 2024 third tet ही फक्त 1099 रुपये सर्व विषयांसह विथ टेस्ट सिरीज अशी बॅच आहे. आणि पुढे यांच्या दोन्ही बॅचमध्ये टेस्ट सिरीज इन्क्लूड राहील, त्याचे वेगळे आपल्याला चार्जेस नाही आहे, हे लक्षात घ्या. आणि सोबत पोलीस भरती 999 रुपये, सरळ सेवा 999 रुपये. याच्यात तुम्हाला संपूर्ण लाईव्ह बॅच, रेकॉर्डेड बॅच आणि त्याच्यानंतर तुम्ही किती वेळा लेक्चर बघू शकता, वर्षभराचा कालावधी, लेक्चर डाउनलोड करून ऑफलाईन बघू शकता, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपर आणि या वर्षीच्या टेस्ट सिरीज, अशा प्रकारे ही बॅच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर करायला विसरू नका. Thank you so much.